विठेवाडी साखर कारखाना परिसरात अवैध वाळू वाहतुकीला चाप, प्रशासनाची ठाम व धडाकेबाज भूमिका. देवळा तालुक्यातील विठेवाडी साखर कारखाना परिसरात सुरू असलेल्या अवैध वाळू वाहतुकीला महसूल प्रशासनाने ठामपणे चाप लावला आहे. वाळू वाहतुकीसाठी वापरले जाणारे मार्गच उद्ध्वस्त करून अवैध धंद्याला मुळापासून आळा घालण्याची स्पष्ट भूमिका प्रशासनाने घेतली आहे. वाळू वाहतुकीसाठी वापरण्यात येणाऱ्या रस्त्यावर ठिकठिकाणी खोल चाऱ्या करून तसेच मोठाले दगड टाकून पूर्णतः बंद करण्यात आलं आहे. लोणेर येथील नदीपात्रातून वाळू वाहतूक होऊ नये म्हणून नदीकाठावरही चाऱ्या करण्यात आल्या आहे. या ठिकाणी साठवून ठेवलेली वाळू जागेवरच पसरून देण्यात आली. ही धडक मोहीम माननीय तहसीलदार देवळा डॉक्टर मिलिंद कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली राबवण्यात आली आहे. यावेळी मंडळ अधिकारी लोणेर मनोहर गांगुर्डे, पोलीस पाटील अरुण उशिरे, तलाठी विश्वेश्वर राऊत, तहसील कार्यालय कर्मचारी समाधान जाधव आणि कोतवाल विष्णू वाघ यांनी सक्रिय सहभाग घेतला. नदीपात्रांची लूट, शेतीचे नुकसान आणि पर्यावरणाचा ऱ्हास थांबवण्यासाठी अशीच कठोर भूमिका कायम राहणार असून अवैध वाळू वाहतुकीला कोणत्याही परिस्थितीत थारा दिला जाणार नाही, असा ठाम इशारा प्रशासनाने दिला आहे. या कारवाईमुळे परिसरात वाळू वाहतूक करणाऱ्यांमध्ये खळबळ उडाली आहे. S9TV न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.